नमस्कार, मी तेजश्री khadyapremi या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करते. तुमच्या घरामध्ये कारल्याची भाजी बनवली जात नाही का? का तुम्हाला आवडत नाही? मग या पद्धतीने एकदा ही भाजी नक्की बनवून बघा. माझी खात्री आहे तुम्हाला कारल्याची भाजी नेहमीच खूपच जास्त प्रमाणात आवडेल जर माझ्या पद्धतीने बनवली तर. कारण एकदा जर तुम्ही ही भाजी बनवली तर माझी खात्री आहे नेहमी याच पद्धतीने बनवाल आणि घरातील सर्वच व्यक्ती तुमची प्रशंसा करणार. आता भाजी कशाची आहे हे तर तुम्हाला समजलं, लगेचच कृतीला सुरुवात करूयात. त्याकरिता मी या ठिकाणी साधारणतः 125 ग्रॅम कारली घेतलेली आहेत. आता यांचं पहिले देठ आणि बुडूक दोनही कट करून घ्यायचंय. यावरचा जो काट्यासारखा दिसणारा भाग आहे ना, जो खडबडीत भाग, तो आपल्याला काढून टाकायचा आहे. जर तुमच्याकडे पील रिमूव्हर असेल तर ठीक, नाहीतर मग चाकूने देखील या पद्धतीने हे तुम्ही काढून टाकू शकता, कारण हाच भाग कारल्यांमध्ये जास्त कडू असतो. हे जर तुम्ही काढलं तर कारलं अजिबात कडू होणार नाही. आणि दुसरी टिप्स, कारलं कट करायला नेहमी स्टीलच्या चाकूचाच वापर करावा, लोखंडी चाकू वापरू नये. आता सर्व कारले साळून झाल्यानंतर या कारल्याचे मी दोन असे मधोमध काप करून घेतले आणि यातील जो बियांचा भाग आहे ना तो काढून टाकायचा आहे, कारण याचा वापर आपण भाजीमध्ये बनवणार नाहीये. तर याच पद्धतीने संपूर्ण कारल्यांमधील हे बी जे आहे ते काढून टाकायचे. आता बी काढल्यानंतर ही कारली आपल्याला एकदम बारीक साईजमध्ये कट करून घ्यायची आहेत. तर बघा अशा पद्धतीने, तर बघा या साईजमध्ये मी संपूर्ण कारले कट करून घेते. बघा या स्वरूपाचे आणि या साईजमध्ये मी हे कारले संपूर्ण कट करून घेतले आहेत. खूपच मस्त दिसताय. आता एक अगदी सोपं असं वाटण बनवून घेऊयात. त्याकरिता मी एक मिक्सरचं भांडं घेतलंय. यामध्ये टाकणार आहेत 20 ते 25 लसूण पाकळ्या, 5 ते 6 हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करावं. 1 वाटी ओल्या खोबऱ्याचे काप. ओल्या खोबऱ्यामुळे आपलं कारलं अतिशय चविष्ट लागतं, यामुळे कारल्याचा कडूपणा देखील कमी होईल. आता हे सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यात टाकून हे मी मिक्सरला दळून घेणार आहे. बघा माझं या ठिकाणी अशा स्वरूपाचं वाटण तयार झालंय. यामध्ये मी अजिबात पाण्याचा वापर केला नव्हता. आता आपण फोडणीची तयारी करूयात. त्याकरिता गॅसवर एक कढाई ठेवली आहे. यामध्ये 2 पळी तेल टाकते, अर्धा चमचा मोहरी टाकते. मोहरी छान अशी फुलू द्यायची म्हणजे फोडणी खमंग बसते. अर्धा चमचा जिरेही टाकूयात. जिरे देखील छान असे फुलू द्यायचे आहेत. आता मीडियम साईजच्या कांद्याचे एकदम बारीक असे काप करून घेतली आहेत, हे देखील मी या तेलामध्ये टाकले आणि हा कांदा एकदम सॉफ्ट होईपर्यंत परतवून घेऊयात. बघा फुल गॅसवर आपला कांदा छान असा परतला गेलाय. गॅस कमी केल्यानंतर यामध्ये पाव चमचा हळद टाकते. आता पुन्हा एकदा एखाद सेकंद हे परतवून घेऊयात. आता लगेचच आपण जे कारल्याचे काप केले होते ना ते टाकायचे आणि ते देखील आपल्याला यामध्ये व्यवस्थित असे परतवून घ्यायचे आहे. गॅस या वेळेला कमी ते मध्यमच ठेवा, एवढी मात्र काळजी घ्या.
सोबतच आता यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठही टाकूयात. यामुळे कारल्याला टेस्टही छान येईल आणि कारलं पटकनही शिजेल. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. आता यावर झाकण ठेवून कारल्याला एक वाफ काढून घेऊयात, म्हणजे मग कारलं छान असं शिजेल. तर बरेच जण मला कमेंटही करू शकता की कारल्यावर झाकण ठेवल्यामुळे कारलं कडू होईल, तर असं काहीही होणार नाहीये, माझ्यावर विश्वास ठेवा. आता वाफ काढत असताना झाकणाला जेवढी काही वाफ येईल, म्हणजे जे काही पाणी असेल ते आपल्याला या कारल्यामध्ये पडू द्यायचं नाही, नाहीतर मग कारलं कडू होईल. तर ही या ठिकाणी टिप्स महत्त्वाची लक्षात ठेवायची आहे. साधारणतः 7 मिनिटांनंतर माझं कारलं छान असं परतवून झालंय. मध्ये आधी मी 1-2 वेळेला खोलून थोडंसं हलवून दिलं होतं, त्यावेळेला झाकणाला जी काही वाफ आली होती ती मी पहिले पुसून घेतली आणि नंतर पुन्हा एकदा झाकण ठेवून दिलं होतं. आता हे कारलं एका कढाईमध्येच एका साईडला करून दिलंय आणि त्यामध्ये पुन्हा एकदा एक पळी तेल टाकलंय. हवं असल्यास तुम्ही कारलं पुन्हा एखाद्या ताटामध्ये काढून घेऊ शकता आणि मग हा मसाला परतवून घेऊ शकता. तर मी संपूर्ण मगाशी तयार केलं जे वाटण होतं ना ते यामध्ये टाकलंय. ते आता एखाद मिनिट परतवून घेऊयात आणि नंतर या कारल्यामध्ये मिक्स करून देऊयात. लक्षात ठेवा, हे वाटण परतवत असताना याचा आपल्याला कलर चेंज करून द्यायचा नाहीये. थोडा वेळ परतल्यानंतर लगेचच या कारल्यामध्ये मिक्स करून द्यायचा आहे. आता पुन्हा एकदा हे एखाद 2 मिनिट व्यवस्थित असं परतवून घेऊयात. बघा, मस्त असा आपला कारल्याचा सुक्का झुणका या ठिकाणी तयार झालाय. यावर थोडीशी बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर टाकून पुन्हा एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घेतेय. बघा, मस्त असा हा कारल्याचा झुणका तुम्ही चपाती, भाकरी किंवा मग स्पेशली तांदळाच्या भाकरीसोबत सर्व करू शकता. तुम्हाला नक्कीच आवडेल. तुम्हाला माझी ही आजची रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवीन रेसिपीज बघण्याकरिता चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात तुमच्याच आवडत्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.